नमस्कार, आज आपण करणार आहोत रव्याचे गुलाबजाम. तर बारीक असा रवा घेतलेला आहे आणि त्याच मापाने एक वाटी मी इथे दूध घेतलं आहे आणि तूप पण घेतलं आहे आणि त्याच मापाने मी इथे साखर घेतली आहे आणि पाणी घेतलं आहे आणि दोन ते तीन ते चार मी विलायची घेतली आहेत. तर हे साहित्य रव्याच्या गुलाबजामसाठी लागणार आहे. तर चला आपण पुढची कृती पाहूया. तर आता आपण कृती साहित्य पाहिलं आहे, तर आता कृती करून बघायची आहे. तर त्याच्यासाठी मी आता इथे दूध जे घेतलं होतं ते या कढईमध्ये घालून घेणार आहे आणि त्याच्यामध्ये दोन ते तीन चमचे मी तूप घालत आहे. आता याला गॅसवरती ठेवणार आहे. आता व्यवस्थित या दुधाला थोडंसं गरम होऊ द्यायचं आहे. थोडं दूध गरम होस तर आपण इकडे पाकाला पण ठेवूया. गॅसवरती मी भांडं ठेवलं आहे. ज्या वाटीने मी रवा घेतला होता त्याच वाटीने मी साखर घेतली आहे. तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर जास्त पण घेऊ शकता आणि प्रमाण कमी आवडत असेल तर कमी पण घालू शकता. आता ती साखर मी त्या भांड्यामध्ये ओतली आहे आणि साखर भिजेपर्यंत मी त्याच्यामध्ये पाणी घालणार आहे. एक वाटी मी पाणी घेतलं आहे, रव्याच्या मापानेच मी पाणी घेतलं आहे. आता याला पण व्यवस्थित चांगलं ढवळून घ्यायचं आहे. याच्यामध्ये विलायची पण मी काढून टाकणार आहे. तुम्हाला जायफळ आवडत असेल तर जायफळ पण तुम्ही घालू शकता. मी इथे फक्त विलायचीच घालत आहे. आता विलायची पण मी काढली आहे, तर पाकामध्ये ते विलायची घालत आहे. आता याला व्यवस्थित चांगलं ढवळून असं थोडंसं चिकट होईपर्यंत पाक होऊ द्यायचा आहे. गॅस मी बारीक करून ठेवला आहे. आता आपण हळूहळू एक पाक पण तयार होतं. तर आता आपण दूध जे ठेवलं आहे ते चांगलं गरम झालं आहे. आता त्याच्यामध्ये रवा घालून घेत आहे. दूध थोडं गरम झालं की त्याच्यामध्ये हळूहळू रवा घालून मिक्स करून घ्यायचा आहे. थोडंसं सावकाशच रवा घालायचा आणि पटकन घातला की लगेच घोटाळा होऊ शकते, म्हणून थोडं थोडंच असं रवा घालूनच याला हलवून मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने घालायचं आहे. तर हळूहळू एक घट्ट मिश्रण होईपर्यंत त्याला चांगलं ढवळत राहायचं आहे. जसं खवा असतो ना त्या पद्धतीने याला घट्ट होऊ द्यायचं आहे.
माझ्या चॅनलवरती मी बिस्किटचे पण गुलाबजामुन केलेले आहेत. तर आता हा दुसरा प्रकार आहे, रव्याचे गुलाबजामुन करत आहे. खव्याचे तर सगळेजण करतातच, पण रव्याचे पण अशा पद्धतीनं करून बघायचं आहे, खूपच छान होतात ते. हे बघा, हळूहळू आपलं हे मिश्रण घट्ट होत चाललं आहे. चमच्याने सारखं ढवळतच राहायचं, नाहीतर खाली करपू शकतं. गॅस मंदच ठेवायचा. बाकी याच्यामध्ये सोडा वगैरे काही घालायचं नाही. हे बघा, मिश्रण आपलं घट्ट होत चाललं आहे. खवा जसा असतो तशा पद्धतीनं हे घट्ट मिश्रण होत चाललेलं आहे. आता गॅस बंद करून घेते मी. आता याला थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे. कोमट झालं की मी परत पुढची रेसिपी सांगते मी. हे बघा, इकडे आपलं पाक पण तयार होत आहे. याला याला पण सतत ढवळत राहायचं. जास्त एक तारी दोन तारी पाक करायचा नाही, थोडंसं चिकट झालं तरी पुरेसं आहे. गुलाबजामुनला जास्त पक्का पाक लागत नाही. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा तुम्ही, माझे असे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. तर अशा पद्धतीनं माझ्या आता पाकाला उकळी येत आहे. एक दहा ते पंधरा मिनिटच याला उकळायचं आहे. लगेच पटकन पाक तयार होतो. हे बघा, आपलं पाक पण बऱ्यापैकी तयार झालेला आहे. थोडंसं चिकट झालं तरच मग लगेच बंद करायचं आहे गॅस. हा चिकट झाला आहे, आपला पाक तयार झाला आहे, तर मी गॅस बंद करते. आपण हे गुलाबजामुनचं मिश्रण मगाशी तयार झालेलं आता थोडंसं कोमट झालं आहे. आपल्याला आता हात लावू देत आहे मला, तर मी त्याला हात लावून आता ह्याला चांगलं घासून घासून मळून घेणार आहे. जास्त थंड होऊ द्यायचं नाही, थोडंसं कोमट असतानाच याला मळून घ्यायचं आहे. याला चांगलं घासून घासून चांगलं असं मळूनच घ्यायचं आहे. घासल्यानंतर त्याला चांगलं असं व्यवस्थित आपले गोल असं गुलाबजामुन तयार होतात. थोडंसं घट्ट वाटत असेल तर याच्यावरती आपण थोडंसं तूप टाकून याला मळू शकतो.
जेवढं घासाल तेवढंच गुलाबजामुन छान तयार होतात. अशा पद्धतीनं गु गुलाबजामुनचं पीठ मळून तयार झालं आहे. तर आता याचे गोल गोल गोळे करून घ्यायचे आहेत. हे बघा, छान गोळे तयार झाले आहेत. मध्यम आकाराचे मी गोळे तयार करून घेत आहे. तुम्ही तुम्हाला आवडतील त्या साईजमध्ये तुम्ही याचे गोळे करू शकता. हे बघा, किती छान गोल असं गुलाबजामुनचा गोळा तयार झालेला आहे. असं एक एक करून मी असं याचे गोळे करून घेणार आहे. तर असे हे गुलाबजामुनचे गोळे तयार केले आहेत मी. तर आता गॅसवरती कढई ठेवून त्याच्यामध्ये तेल घालून मी याला तळून घेणार आहे. तुम्ही तुपामध्ये पण तळू शकता, तर मी इथे रिफाईंड तेलामध्ये तळत आहे. थोडंच मी तेल घातलेलं आहे आणि तेल उरलं तर तळलेलं तेल खाऊ नये म्हणतात, म्हणून मग तेवढंच प्रमाणामध्ये मी तेल घालून तळून घेणार आहे. तेल पण आपलं चांगलं गरम झालं आहे आणि गॅस थोडं मोठाच करायचा आहे आणि एक एक गोळे असं याच्यामध्ये सावकाश असं सोडून घ्यायचं आहे. सुरुवातीला थोडं गॅस मोठा करायचा, नंतर थोडा बारीक करायचा. असे मी चार गोळे घालून तळून घेणार आहे. सावकाश याला अलगदच हलवून घ्यायचं आहे. थोडं थांबायचं आहे. मोठा गॅस करून थोडं लालसर कलर झालं की त्याला हलवून घ्यायचं आहे. अलगद त्याला थोडंसं हलवून घ्यायचं आहे. मंद आचेवर याला लालसर असं तळून घ्यायचं आहे. हे बघा, आपले जामून तळून तयार झाले आहेत. तर याला मी याला काढून घेणार आहे आणि डायरेक्ट आता पाकामध्ये टाकून द्यायचं आहे. पाक थोडं कोमट असतानाच टाकायचं आहे आणि पाक थंड थंड झालं तर गॅस चालू करून त्याच्यावरती थोडं गरम करूनच मग टाकायचं आहे. असे एक एक करून मी सर्व गुलाबजामुन तळून घेणार आहे. असे एक एक करून मी सर्व गुलाबजामुन तळून घेतले आहेत आणि डायरेक्ट मी पाकामध्ये घालत आहे. माझं पाक कोमट आहे आणि जास्त पाक थंड झाले असेल तर थोडं गरम करूनच त्याच्यामध्ये हे गोळे घालून घ्यायचं आहे, म्हणजे चांगलं पाक असं शोषून घेतं ते. अशा पद्धतीनं सर्व गुलाबजामुन मी तळून पाकामध्ये घातले आहेत. आता याला दहा ते पंधरा मिनिट थोडंसं झाकून ठेवायचं आहे. गुलाबजामुनचे गोळे पाक शोषून घेतात. हे बघा, आपले गुलाबजामुन चांगलंच पाक वडले आहेत.
हे बघा, आपले गुलाबजामुन अशा पद्धतीने गुलाबजामुन केलेले खाण्यासाठी तयार आहेत. तर कुणाला विश्वासच बसणार नाही की हे रव्याचे गुलाबजामुन आहेत, तर खव्यासारखेच वाटतात. तुम्ही करून बघा नक्कीच. हे बघा किती मऊ लुसलुशीत तयार झाले आहेत, बघू शकता. आपल्या खव्याच्या गुलाबजामुनसारखे दिसत आहेत आणि खायला पण खव्याच्या गुलाबजामुनसारखेच लागतात. तर अशा पद्धतीने तुम्ही गुलाबजामुन नक्कीच करून बघा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.